शिवाजी महाराजांना 1657 साली पुत्ररत्न प्राप्त झाला. त्यांचं नाव शंभूराजा. आणि शंभूराजांचा जन्म झाल्यानंतर तो तब्बल 2 वर्ष त्यांच्या आई म्हणजे सईबाई साहेब प्रसूती वेदनेमध्ये आहे. प्रसूती वेदना म्हणजे एक लहान बाळाला जन्म दिल्यानंतर आईला होणाऱ्या वेदना, त्यातून होणारा त्रास. आणि त्यातून सईबाईंचं इतकं खच्चीकरण झालं की सईबाईंना उठता येत नाही. आपल्या आवडीची माणसं अशी पलंगावर पडली की आपला जीव कसा कासावीस होतो हे तुम्हाला माहित असेल. आणि सईबाई आता पलंगावरती पडलेले आहेत. अफजल खानाचं संकट स्वराज्यावर आले. शिवाजी महाराजांना जावं लागणार, पण स्वतःची पत्नी पलंगावरती झोपलेली आहे. वैद्यांनी सांगितलंय कुठल्याही क्षणी सईबाईंचा शेवट होऊ शकतो, कुठल्याही क्षणी सईबाई अनंतात विलीन होऊ शकतात. म्हणजे शिवाजी महाराजांना माहिती आहे की आपली पत्नी जिला आपण सोडून चाललोय ती कुठल्याही क्षणी मरू शकते. शिवाजी महाराज दालनामध्ये प्रवेश करतायत. शिवाजी महाराज दालनामध्ये आले, बाजूला आले. समोर पलंगावरती सईबाई झोपल्या आहेत. सईबाईंनी हळूच डोळा उघडला. आपला नवरा आल्याची चाहूल त्या बाईला झाली. आनंद झाला, प्रचंड आनंद झाला. नवऱ्याला पाहून कोणाला आनंद होणार नाही. प्रचंड आनंद झाला. जवळ गेले. शिवाजी महाराज सईबाईंच्या जवळ गेले. सईबाईंना उठता येत नव्हतं. बाबासाहेब पुरंदरेंची कादंबरी आहे राजा शिवछत्रपती. मला वेळ मिळाला तर आपल्या लायब्ररीमध्ये सुद्धा आहे. खंड 1 मधली गोष्ट घटना आहे, त्यामध्ये फार सुंदर सांगितलं. सईबाई झोपलेल्या पलंगावरती, महाराज जवळ आले. महाराज सईबाईंना काहीतरी बोलणार, तेवढ्यात आपला नवरा इतक्या दिवसांनी आपल्याला बघायला आलेला आहे, म्हणून आपल्या नवऱ्याच्या खांद्यावरती हात ठेवावा, एक स्पर्श त्याला करावा म्हणून सईबाईंनी आपला हात वर उचलला. त्यांचा हात वर जात नव्हता, इतका प्रचंड अशक्तपणा त्यांना आला होता. भयंकर शांतता त्या खोलीमध्ये होती. त्यांनी हात वर उचलला, शिवबांच्या खांद्यावरती ठेवला, त्यांच्या बांगड्या मागे सरकला, कसलाच आवाज झाला, सगळी शांतता भग्न झाली. शिवरायाच्या डोळ्यात डोळे घातले, उठून उभा राहू लागल्या. शिवराय म्हणाले, सई उठू नका, अशाच बसा. शिवराय पुढे एक वाक्य बोलणार होते आणि या वाक्यानं साधारणतः जगातली कुठलीही बाई संपून गेली असती. हे वाक्य बोलून जगातल्या कुठल्याही नात्यामध्ये डिवोर्स झाला असता. या वाक्यानं जगातल्या कुठल्याही दोन रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या कपलमध्ये प्रचंड मोठी दरार आली असती. कारण बायको पलंगावरती आजारी आहे, 2 दिवसात कुठल्याही कुठल्याही क्षणी त्यांचा मृत्यू होऊ शकतो. आणि अशा वेळी शिवाजीराजे येतात आणि ते वाक्य म्हणतायत, सई आम्ही जातो, सई आम्ही जातो. एखाद्या बाईला प्रचंड वाईट वाटलं असतं की मी मरणाच्या दारात आहे आणि नवरा मला सोडून चाललाय, अरे कसला माणूस आहे, थांब ना 2 मिनिटं, मला बघून तरी जा, विचार तरी मी कशी आहे, मी मरायला टेकली आहे, मी कुठल्याही क्षणी जाऊ शकते आणि हा खुशाल चाललाय. पण त्या सईबाई होत्या. सईबाई राजांना म्हणतात, राजे आमच्यासाठी तुम्ही थांबू नका, आम्ही गेलो तर एक स्वराज, एक संकट किंवा एक संसार उघड्यावरती पडेल, पण जर तुम्ही नाही गेलात ना राजे तर हजारो हजारो संसार उघड्यावरती पडतील. सईबाई म्हणतात, राजे तुम्ही जा.
स्वतःची पत्नी मरणाच्या दारात आहे आणि तिला मरणाच्या दारात सोडून जाणार हा राजा, इतिहास नावं ठेवतो त्याला. अरे कसला माणूस आहे, असला कसला राजा, स्वतःच्या बायकोला कोण सोडून जातो? पण त्या माणसानं स्वतःची बायको मरणाच्या दारात सोडली म्हणून स्वराज्यातल्या आणि आज 400 वर्षांनंतर कित्येक घरातल्या बायका जिवंत आहेत. हे शिवरायांची आपल्याला देण आहे. हे शिवराय आम्हाला समजले पाहिजे.